यांनी उत्तर दिलं. राज्य विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाच्या कामकाजाला आज नागपूर इथं प्रारंभ झाला. वंदे मातरम गीताला दीडशे वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त त्याचं विशेष गायन झालं. याबरोबरच राज्यगीताचंही गायन करण्यात आलं.
वंदे मातरम्, वंदे मातरम्. सुजलां सुफलां मलयज शीतलां सस्यश्यामलां मातरम्, वंदे मातरम्. शुभ्रज्योत्स्ना पुलकितयामिनी फुल्लकुसुमित द्रुमदलशोभिनी सुहासिनी सुमधुरभाषिणी सुखदां वरदां मातरम्, वंदे मातरम्, वंदे मातरम्.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीतीन आम्हा तुझी मुळीही कडकडणाऱ्या नभा. अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा.
दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी.
पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी.
दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला. दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र
या अधिवेशनाचं कामकाज चौदा डिसेंबरपर्यंत चालणार असून रविवार आणि शासकीय सुट्टीच्या दिवशीही दोन्ही सभागृहांचं कामकाज होणार आहे. या अधिवेशनात विविध महत्त्वपूर्ण विधेयकं, पुरवणी मागण्यांवर चर्चा आणि राज्यातल्या महत्त्वाच्या समस्यांवर विचारविनिमय होण्याची अपेक्षा आहे. विधानसभेत आज पंच्याहत्तर हजार दोनशे शहाऐंशी पूर्णांक अडतीस.